Buddham saranam gacchami.
जय भीम, नमो buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. ती व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, आपल्या हक अधिकारासाठी लढत असताना सोनम वांगचुक यांना सरकारने अटक केलेली आहे. सोनम वांगचुक लदाखच्या हक अधिकारासाठी लढत आहेत, उपोषण करत आहेत आणि त्यांना भारत सरकारने बऱ्याचशा पुरस्काराने सन्मानित देखील केलेले आहे. ते असे विद्वान सायंटिस्ट आहेत, समाजसेवक आहेत, पर्यावरण रक्षक आहेत आणि अशा चांगल्या व्यक्तीला, एक अशा चांगल्या आदर्श व्यक्तीला पोलीस लोकांनी, सरकारने अटक केलेली आहे. का अटक केलेली आहे? कारण की हा व्यक्ती आपल्या हक अधिकारासाठी आंदोलन करत आहे, हक अधिकार मागत आहे आणि म्हणूनच या माणसाला अटक करण्यात आलेली आहे. नेपाळसारखा विद्रोह हा आता लदाखमध्ये सुरू झालेला आहे आणि हा विद्रोह दाबून ठेवण्यासाठी या माणसाला अटक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तद्वतच सरन्यायाधीश भुषण गवई यांना अनिरुद्धाचार्य नावाच्या एका पाखंडी माणसाने धमकी दिलेली आहे आणि त्याने म्हटलेले आहे की या व्यक्तीचे कपाळ फोडले पाहिजे, डोके फोडले पाहिजे. काही दिवसापूर्वी विष्णू मूर्तीच्या बाबतीत सरन्यायाधीश भुषण गवई यांनी ऐतिहासिक निर्णय दिला होता आणि ते म्हणाले होते की तुम्ही तुमच्या देवालाच मंदिर बांधायला सांगा, हे विष्णूचे मंदिर नसून buddha विहार आहे, असा निर्णय त्यांनी दिला होता. आणि याचाच राग या व्यक्तीला आलेला आहे आणि याने अशी धमकी दिलेली आहे की भूषण गवईचे डोके फोडले पाहिजे. म्हणजे बघा, सरन्यायाधीश असलेला एक महान व्यक्ती, संविधानाच्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तीला अशी धमकी दिली जाते आणि त्याच्या विरोधात कार्यवाही होत नाही, हे देशाचे विडंबन आहे. चंद्रशेखर आझाद यांनी देखील सोनम वांगचुक यांच्या अटकेचा निषेध केलेला आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडियावरती लिहिलेले आहे की लद्दाख की जनता की आवाज, पर्यावरणवादी सामाजिक कार्यकर्ता सोनम वांगचुक को जेल में डालना लोकतंत्र पर हमला और सरकार की विफलता है. ये कायरतापूर्ण कदम साबित करता है मोदी सरकार तानाशाह और निरंकुश हो चुकी है. अपनी जमीन, रोजगार और पहचान की लड़ाई लड़ना कब से देशद्रोह हो गया? सोनम वांगचुक व लद्दाख की जनता उनकी मांगों के साथ खड़ी है. आजाद समाज पार्टी काशीराम, अब लद्दाख की लढाई देश की लढाई है. #FreeSonamWangchuk असे सोशल मीडियावरती हॅशटॅग चालू आहे. सोनम वांगचुक यांनी इंडियन आर्मीसाठी थंडीपासून बचाव करण्यासाठी टेंटची निर्मिती करून दिलेली आहे. असे बरेचसे अवजार आणि उपकरणे तयार करून त्यांनी दिलेली आहे, ज्यामुळे देशाचा एक प्रकारे रक्षण होऊ शकते. मित्रांनो, सोनम वांगचुक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे वैज्ञानिक आहेत, इन्व्हेंटर आहेत आणि अशा व्यक्तीला सरकारने तो व्यक्ती आपल्या हक अधिकारासाठी लढाई लढत आहे म्हणून अटक करणे कितपत योग्य आहे?
तद्वतच या देशातील गोदी मीडिया सोनम वांगचुक यांच्या बाबतीत चुकीचा प्रोपगंडा पसरवत आहेत की त्यांना विदेशातून फंडिंग मिळत आहे, ते चीनसोबत मिळालेले आहेत वगैरे वगैरे. म्हणजे जो व्यक्ती संविधानासाठी लढतो, आपल्या हक अधिकारासाठी आंदोलन करतो, अशा व्यक्तीला डॅमेज करायचे, देशद्रोही ठरवायचे, त्याला विदेशातून फंडिंग मिळते असे प्रोपगंडा करायचा. थोडक्यात काय, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्या देशाची मीडिया स्वतंत्र नाही, ज्या देशाची मीडिया सक्षम नाही, त्या देशामध्ये लोकशाही टिकू शकत नाही. या देशाची मीडिया बिकाऊ मीडिया आहे, सरकारच्या इशाऱ्यावर चालणारी मीडिया आहे, सत्याला असत्य न सत्याला सत्य करणारी मीडिया आहे, संविधानाचे पूर्णपणे उल्लंघन करणारी मीडिया आहे आणि अशा या मीडियामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे. सोनम वांगचुक हे देश तोडण्याचे काम करत नसून देश जोडण्याचे काम करतात. ते बौद्ध आहेत आणि बौद्ध लोकांचे प्रतिनिधित्व ते करत आहेत. लडाखमधून ज्या आदिवासी समुदायातून, बौद्ध समुदायातून इथे येतात त्यांची संख्या जवळजवळ 3.5 लाख टक्के देखील नाही आणि लडाखमधील संपूर्ण जनतेचे प्रतिनिधित्व ते करत आहेत. लडाख येथील संपूर्ण जनतेचा त्यांना पाठिंबा आहे. लडाखमध्ये सध्याची परिस्थिती उद्भवलेली आहे, तेथील लोकांना रोजगार नाही, शिक्षण नाही, एक प्रकारे हा राज्य मागास बनत चाललेला आहे. का तेथील तरुणांना रोजगार करण्याची संधी, तेथील तरुणांना शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, नोकऱ्या मिळवण्याचा अधिकार नाही, का तो भारताचा अविभाज्य घटक नाही? जर लडाख भारताचा भाग असेल तर भारतीय संविधानाने जे हक अधिकार दिलेले आहेत ते हक अधिकार लडाखला का मिळू नये? लडाखला अजूनपर्यंत विकास झालेला नाही, सरकारने लडाखचा म्हणावा तेवढा विकास केलेला नाही. तो विकास व्हावा, त्या राज्यातील तरुणांना रोजगार मिळावा, नोकऱ्या मिळाव्या, उच्च शिक्षण मिळावे यासाठी सोनम वांगचुक आंदोलन करत आहेत. तेथील जे पर्यावरण आहे ते सुरक्षित राहावे, तिथल्या जमिनी सुरक्षित राहाव्या, भांडवलदार येऊन या देशातील, या राज्यातील जमिनीचा नासाधूस करू नये, पर्यावरणाचे नुकसान करू नये असा उद्देश सोनम वांगचुक यांचा आहे आणि म्हणूनच ते आंदोलन करत आहेत. आपल्या हक अधिकारात लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी ते आंदोलन करत आहेत, जेणेकरून तेथील जनतेला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील, चांगल्या आरोग्य सुविधा मिळतील. या सर्वांपासून ते लोक वंचित राहिलेले आहेत. 1947 साली भारत स्वतंत्र झाला, 1950 मध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली, आज 2025 आहे. लडाखची कोणता विकास झाला हा आकडा सरकारने जाहीर करावा. लडाखमध्ये नेपाळसारखा विद्रोहाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आणि हा विद्रोह दाबून ठेवण्यासाठी सरकारने सोनम वांगचुक यांना अटक केलेली आहे. काहीच दिवसापूर्वी सोनम वांगचुक यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ पोस्ट करत म्हटले होते की सरकारला मला चुकीच्या का खोट्या केसखाली अटकेत टाकायचे, या देशातील प्रशासन माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, या देशामध्ये प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोक मनुस्मृती आणू पाहत आहेत आणि म्हणूनच जो व्यक्ती, जो बौद्ध व्यक्ती स्वतःच्या हक अधिकारासाठी लढाई लढतो, आंदोलन करतो, अशा व्यक्तीचा आवाज दाबवण्यासाठी हे लोक अशा लोकांना अटक करत आहेत जे संविधानाच्या पूर्णतः विरोधात आहे. तुम्ही संविधानाच्या चौकटीत राहून हक अधिकारासाठी आंदोलन करू शकता असे dr babasaheb ambedkar यांनी लिहिलेले आहे. तरी देखील सोनम वांगचुक जे संविधानाच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. असे असून देखील तुम्ही त्यांना अटक कसे करू शकता? त्यांच्या मागण्या काय आहेत? लडाखला स्वतंत्र राज्याची मागणी, लडाख येथील तरुणांना रोजगार, नोकऱ्या, चांगल्या आरोग्य सुविधा, जो विकास लडाखचा व्हायला हवा तो तात्काळ करण्यात यावा, अशा मागण्यासाठी तो व्यक्ती आंदोलन करत आहेत आणि तुम्ही त्याला राष्ट्रद्रोह ठरवत आहात आणि त्याला अटक करत आहात. हे कितपत योग्य आहे? हे संविधानामध्ये बसते का? तुम्ही सरकारमध्ये आहात म्हणून हम करो सो कायदा हे सर्व चालू आहे. या देशामध्ये लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? जगासमोर भारताची लोकशाही नसून हुकुमशाहीचे आदर्श डोळ्यासमोर जात आहे. जगासमोर भारताची लोकशाहीची किंमत शून्य होत. या देशातील प्रशासन जगाला दाखवून देत आहे, या देशामध्ये लोकशाही नसून हुकुमशाही आहे. मान्यवर बहुजन नायक काशीराम पार्लमेंटमध्ये म्हणाले होते की आम्ही स्वतंत्र भारतामध्ये परावलंबीचे आयुष्य जगत आहोत, गुलामाचे आयुष्य जगत आहोत. We are dependent in independent India असे भाषण त्यांनी पार्लमेंटमध्ये केले होते. ते आजही खरे ठरत आहे. दुसरीकडे सरन्यायाधीश भुषण गवई यांनी विष्णू मूर्तीच्या बाबतीत एक ऐतिहासिक निर्णय दिला होता की तुम्ही तुमच्या देवाकडे जावा मंदिर बांधायला, कोर्टात येऊ नका, ही विष्णूची मूर्ती नसून बुद्धाची मूर्ती आहे असा ऐतिहासिक निर्णय दिला होता. आणि म्हणूनच त्यांना धमकी दिली जात आहे, त्यांची डोके फोडण्याची धमकी दिली जात आहे. हे कितपत योग्य आहे? हे संविधानाच्या चौकटीत बसते? हे खूप मोठ्या पदावर कार्यरत असलेल्या व्यक्तीला अशी धमकी देणे आणि त्याच्या विरोधात कार्यवाही न होणे हे कितपत योग्य आहे? या देशामध्ये संविधानाचे राज्य आहे का नाही? या देशामध्ये लोकशाही आहे किंवा नाही? खरंच विद्रोह करण्याची वेळ आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे हक अधिकार दिलेले आहेत त्या हक अधिकाराचे रक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आणि सोनम वांगचुक यांना सरकारने सोडले पाहिजे. जो व्यक्ती आपल्या हक अधिकारासाठी आंदोलन करत आहेत अशा व्यक्तीला अटक करणे सर्वस्वी चुकीचे आहे. भूषण गवई आपले प्रामाणिकपणे कार्य करत असताना देखील, संविधानाचे पालन करत असताना देखील त्यांच्यावर धमकी देणे हे सर्वस्वी चुकीचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचार सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.